नमो बुद्धाय, जय भीम. मी सदानंद खिल्लारे, आपण पाहतात THE बहुजन आवाज. माझ्यासोबत येथे सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये काही महिला बसलेल्या आहेत. आज 1 जानेवारी bhima koregaon शौर्य दिवस या औचित्याने येथे कार्यक्रम साजरा होत आहे. तर आपण या महिलांना भीमा कोरेगावविषयी काही माहिती जाणून घेऊया. तर माझ्यासोबत येथे बसलेले आहेत रजनीताई खिराडे. ताई, आज कोणता दिवस आहे आणि आजच्या दिवसाचं औचित्य काय, थोडक्यात जर आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
जय भीम सर्वांना. आम्ही इथं दारव्ह्यामध्ये सम्राट अशोक बुद्धविहारामध्ये बसलो आहोत सगळ्या महिला. आणि आजचा जो दिवस आहे शौर्य दिनाचा, त्या सर्व शौर्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शौर्य दिन म्हणजे काय, तर आपल्या पूर्वजांनी जे शौर्य गाजवलं त्या शौर्याचं आजचं हे प्रतीक आहे आजचा दिवस म्हणजे. आणि तो प्रतीकाचा दिवस आपल्याला बाबासाहेबांनी दाखवला. आधी माहिती नव्हतं, बाबासाहेब पहिल्यांदा गेले 1927ला आणि तिथं सर्व आपल्या जनतेला, सर्व भारतवासियांना सांगितलं की आपली ही महार जात आहे, त्या जातीने पूर्ण पेशव्यांचा पराभव केला आणि 1 जानेवारी 1818ला हे युद्ध जिंकलं. आणि तो युद्ध जिंकल्यामुळे हे शौर्य जे गाजवलं त्यामुळे त्यांना शौर्य दिन असं नाव प्राप्त झालं. आणि त्या प्रित्यर्थ भीमा कोरेगावला आपल्या स्वाभिमान, पूर्वजांचा स्वाभिमानी कसे होते हे स्वाभिमान दाखवण्यासाठी ते आहे शौर्य दिन, की आपले पूर्वज पूर्ण स्वाभिमानी होते, कधीही कुठं न झुकणारे आणि बलवान होते. आणि बलवान होते म्हणूनच ते तिथं जिंकू शकले आणि त्याचं स्वाभिमान म्हणून आज आपण इथं बसून आहोत. असाच हा शौर्य दिन आहे.
रजनीताई खिराडे यांनी शौर्य दिवस याबद्दलची माहिती आपल्याला थोडक्यात दिली. यासोबतच माझ्याबरोबर मनोहरताई येथे उपस्थित आहे. त्यांनासुद्धा आपण या दिवसाबद्दलचं काही माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर शौर्य दिवसाबद्दलची आपल्याला काय माहिती देता येईल?
शौर्य दिवस म्हटलं तर शौर्य दिवस म्हणतानीच आपल्या मनामध्ये एक चेतना निर्माण होते. आज आपण ज्या परिस्थितीमध्ये आहो आणि आपला समाज हा कोणत्या परिस्थितीमध्ये होता, आपण जर आज बाबासाहेबांचं सिरियल वगैरे पाहतो, त्याच्यामध्ये आपण प्रत्यक्षात असं पाहतो की बाबासाहेबांना एवढा अपमान सहन करावा लागत होता, तर त्याच्या आधी जी पिढी होती त्यांचं काय, त्यांचं काय. तर आपण बघितलं आहे की त्यावेळी आपल्या समाजामध्ये म्हणजे अस्पृश्य समाजामध्ये ज्या चार वर्ण होते त्याच्यापैकी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि आपण तर अतिशूद्र. हे जे अतिशूद्र होते यांना कुठलीही मुभा नव्हती, कुठलाही अधिकार नव्हता, कोणत्याही गोष्टी म्हणजे मी असं ऐकलं आहे, वाचलेलं आहे की आपल्याला बोलण्याचा, चालण्याचा, चांगले कपडे घालण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्यानंतर बाबासाहेब आले. बाबासाहेबांच्या वेळेससुद्धा आपण पाहिलं की काय परिस्थिती होती. मग तेव्हा इंग्रज आणि पेशवे, कारण पेशवे तर पहिलेपासूनच आपल्या विरोधात होतेच, कारण त्यांना आणि आजही परिस्थिती तीच आहे. तेव्हा आपल्या समाजातील जे महार, महार म्हटल्यानंतर याचा अर्थ असं की त्यांच्यामध्ये जी शक्ती होती, म्हणजे महार म्हटल्यानंतर कुणालाही घाबरू शकत नाही, हे त्यांनी त्या लढाईमधून दाखवून दिलं. पेशवे आणि इंग्रज, जेव्हा इंग्रजा आणि आपले जे महार लोक होते ते त्यांना झाडू आणि जे मडकं बांधलेलं होतं, ही सगळेजण आपण सगळे रक्तसारखं, हातपायसारखे, डोळे दोन, सर्व जर अवयव सारखे आहे तर मग आम्हाला हे असं जीवन का, असं जिणं का, हा त्यांना नेहमी प्रश्न पडायचा.
थोडक्यात अस्मितेसाठी हे भीमा कोरेगावचं युद्ध झालं
असंच म्हणावं लागेल, कारण ती परिस्थिती जी होती, गाडगं आणि पाठीला कमरेला झाडू आणि गाडगं, हे कुठेतरी आपल्याला काढायचं होतं. आणि हे काढण्यासाठी पेशवा आणि इंग्रज हे जे दोन आपले दोघांमध्ये जे युद्ध झालं त्यामध्ये आपण एक होतो महार समाजाचे, की जर कारण कोणती गोष्ट करत असताना काही ना काही आत्मसात आपल्याला मिळालं पाहिजे असं एक असतं. आणि तेव्हा त्यांनी आम्हाला बाकी काहीच नको, पण हे गाडगा आणि झाडू हे जर आमचं सुटत असेल तर आम्ही त्यांच्याकडून लढू, असं त्यांचं एक म्हणणं होतं.
या सर्व अटीवर महार बटालियन इंग्रजासोबत राहून पेशव्याविरुद्ध लढले.
हो, फक्त आपली अस्मिता जागी करण्यासाठी त्यांना झाडू आणि गळ्यातलं मडकं हे काढायचं होतं आणि सर्वसामान्यांसारखं जीवन आम्हाला पण जगता यावं असं त्यांना वाटत होतं, म्हणून ते इंग्रजांकडून लढले आणि पेशव्यांचा काय हाल केले हे आपण पुस्तकामध्ये, पिक्चरमध्ये पाहतोच आहोत.
माझ्यासोबत पद्मा मेश्राम उपस्थित आहेत. त्यांनासुद्धा आपण या भीमा कोरेगावच्या शौर्य दिवसाबद्दल माहिती विचारून घेऊया. तर ताई, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
जय भीम.
तर भीमा कोरेगावची ही लढाई अस्मितेची आणि अस्पृश्यता मिटवण्याची लढाई होती, याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
बिलकुल ही गोष्ट तेवढीच खरी आहे का भीमा कोरेगावची लढाई हे मानवाच्या म्हणण्यापेक्षा अस्पृश्यांच्या अस्मितेची आणि त्याच्या मानवमुक्तीची लढाई होती. कारण काय? कारण चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये जे वर्णव्यवस्था होती त्या वर्णव्यवस्थेमध्ये जो खालचा समाज होता काय, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, मग ह्या शूद्रांना हा मानव म्हणून जगण्याचा सुद्धा साधा अधिकार नव्हता आणि त्यामुळे त्यांच्यासाठी तो लढा एक फार मोठा लढा म्हणून सांगता येईल. कारण त्या लढ्यामध्ये ही जी लढाई होती खरी म्हणजे ही लढाई होती पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये. तर ह्यामध्ये इंग्रजांनी आपल्या महार बटालियन जे आहेत रेजिमेंट यांचा वापर करून घेतलेला, यांना सांगितलं लढायला आणि त्याच्यामध्ये यांनी मग आपलं शौर्य दाखवून का जे 28,000 पेशवे होते आणि महार बटालियन म्हणजेच इंग्रजांकडनं हे जे आपले शूरवीर होते हे 500 होते आणि हे 500च ह्या 28,000ंना म्हणजे भारी पडले. असे भारी पडले का बिलकुल त्यांचा खात्मा केला आणि शेवटी त्या एक दिवस आणि एक रात्र चाललेलं हे युद्ध आहे. म्हणजे 31 डिसेंबर 1817 साली सुरू झालेलं, 1 जानेवारी 1818 साली हे युद्ध संपलं. एक दिवस एक रात्र हे युद्ध चाललं आणि ह्या पेशव्यांच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं आणि तिथं यांनी आपलं हे युद्ध जिंकलं म्हणून तिथं जाहीर केलं. आणि त्याच्यातही बाजीराव पेशवा जो होता दुसरा, हा शेवटी पळून गेला, कर्नाटकामध्ये पळून गेला आणि तेव्हापासून पळपुटा बाजीराव म्हणून सुद्धा त्याची नाव झालेलं इतिहासामध्ये.
तर महार बटालियन जे आहे ते इंग्रजासोबत जुळले आणि पेशवाविरुद्ध युद्ध लढले. तर यामागची महार बटालियनची भूमिका काय होती आणि उद्देश काय होता, थोडक्यात सांगता येईल?
उद्देश म्हणजे असं सांगता येईल का बा महार बटालियन हे सुद्धा एक काय माणूसच होते. मानवा मानवामध्ये काय फरक आहे? काहीच फरक नाही, परंतु त्यांच्यामधले रक्त आपल्यामधले रक्त सारखं आहे, परंतु तेही शूर आहे, आपणही शूर आहे, परंतु हे शूरवीरता दाखवण्याचं एक संधी त्यांना मिळत नव्हती आणि हीच संधी माझ्या मते ह्या भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये तिथं लाभलेली आहे आणि तिथूनच त्यांनी आपलं शौर्य तिथं दाखवलेलं आहे.
500 महार बटालियनचे योद्धा इंग्रजासोबत जुळले आणि त्यांनी इंग्रजासोबत युद्ध करून म्हणजेच इंग्रजासोबत राहून पेशव्यांचा पराभव केला. तर इंग्रजासोबत हे जे 500 महार बटालियन जुळले तर यामागचं कारण काय होतं?
यामागचं कारण म्हणजे सांगता येईल का संभाजी महाराजांचा वध. कारण संभाजी महाराजांचा वध करून त्यांचे तुकडे तुकडे करून नदीकाठी फेकून देण्यात आले होते आणि तेही तुकडे जमा केले कोणी? आपल्या महार लोकांनी. आणि ते जमा करून त्यांना शिवून त्याचं एक म्हणजे बॉडी तयार करून त्याचं दफनविधीसुद्धा आपल्याच्यांनी केलेली आहे. आणि मग हे याची चीड का बा एवढा मोठा राजा असून त्यांना अशा प्रकारे त्यांचा वध करून त्यांना अशा इतस्ता फेकून दिलं आणि हे एक चीड म्हणून यांच्या विरुद्ध एक आवाज उठवण्यासाठी किंवा हे चीड व्यक्त करण्यासाठी हे महार बटालियन या पेशव्यांविरुद्ध लढाईसाठी सिद्ध झाले.
आणि त्या लढाईमध्ये पेशव्यांचं सैन्य किती होतं?
28,000 पेशव्यांचं सैन्य होतं आणि इंग्रजांकडून लढण्यासाठी तयार झालेले हे महार बटालियन अवघे 500 होते. परंतु हे 500च मात्र या 28,000ांना भारी गेले. भारी गेले म्हणण्यापेक्षा त्यांना सैरावैरा करून सोडलं.
थोडक्यात 500 महारांनी इंग्रजासोबत युद्ध करून पेशवांचा पराभव केला, पेशवांना भुईतोड असं उत्तर दिले आणि सैरावैरा पडून गेले. तर या युद्धात इंग्रज जिंकले आणि पेशवा हरले. तर याचं प्रतीक म्हणून bhima koregaon येथे विजयस्तंभ उभारण्यात आलेला आहे आणि या विजयस्तंभाला 1 जानेवारी रोजी संपूर्ण भारतामधून आणि जगामधून या स्तंभाला सलामी द्यायला, अभिवादन करायला अनुयायी येथे येतात. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.